नवीन गाडी घेण्याचा आनंद होता, पण जुनी गाडी देताना मनाची परखण झाली. ती एक गाडी नव्हती, आमच्या घरची लक्ष्मी होती. तिच्यासोबत कितीतरी क्षण, आठवणी, प्रवास मनात घर करून बसले होते. हाय हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना खरंच खूप वाईट वाटत होतं, कारण एका साईडने ना आनंद पण होता आणि एका बाजूने ना खूपच दुःख वाटत होतं. आमच्या दररोज दररोज हाताळणीमध्ये राहणारी आमची स्विफ्ट गाडी आज ना जाणार होती. कसं आहे ना, आपण ना दिवसेंदिवस अशा काही गोष्टी नवीन घेत असतो, पण जुनी गोष्ट जाताना ना खरंच मनापासून दुःख होतं. ते म्हणतात ना, जुनं ते जुनं आणि जुनं ते सोनं, पण करणार काय ना, आता वेळेनुसार घ्यावं पण लागतं. आणि खरंच खरंच ही आमची लक्ष्मी होती, लक्ष्मी होती आणि तिने ना इतकी साथ दिली ना, इतकी साथ दिली. खरंच म्हणतात ना की शून्यातून उभं राहणं, तर खरंच शून्यातून उभं राहूनच इथपर्यंत पोचलो होतो. आणि त्याच्याबरोबर कष्ट, चिकाटी, संयम ठेवून काम करून, रात्रंदिवस काम करून इथपर्यंत पोचायचा प्रवास झाला आहे बरं का. ह्याच्या आधी पण छोट्या मोठ्या गाड्या आणि नंतर मग ही स्विफ्ट आमच्या घरात लक्ष्मी म्हणून आली. हिने तर ना इतकं मोठं केलं, इतकं मोठं केलं खरंच. आणि असाच आशीर्वाद राहू दे त्या स्विफ्टचा आमच्यावरती, अजून तिने आम्हाला मोठं करावं हीच माझी देवाच्या चरणी प्रार्थना आहे. तर आज ही गाडी द्यायची होती शोरूमला, तर नवीन गाडी घ्यायची होती. तसं म्हटलं तर ना ही गाडी द्यायची नव्हती बरं का, पण काय करणार, एका जागेवरती थांबून ना थांबून खराब होणार ना म्हणून ती द्यायची ठरवली. असं घरात कोण दोन जण असले तर ती वापरण्यात आली असती, मग कसं एका जागेवरती लावून खराब होणार ना म्हणून तिला ना द्यायला म्हणजे द्यायचा निर्णय ठरला. तर असं आपल्या हाताळणीतली दररोजची गोष्ट अशी जायची म्हटलं तर खरंच आणि सगळ्यात म्हणजे कितकं दुःख वाटलं ना खरंच. चला म्हटलं आता जाताना तिची पूजा झाली पाहिजे. आणि ना असं कधीच नाही, ती घरातून निघाली ना तर मिस्टर तिला एकदम स्वच्छ पुसून झाल्याशिवाय कधीच तिच्यात बसली ना. तिने इतकी साथ दिली, इतकी साथ दिली ना मापाच्या बाहेरच, म्हणजे सांगताच येणार नाही इतकी साथ दिली. ते एक आमचा जीव होतं आणि तिने आमचा ना जीव वाचवला. कोरोनात तिने इतकी मदत केली, खरंच क्षणाक्षणाला माणूस मरत होतं. ह्या गाडीने आम्हाला खरंच मोठं केलं आणि ना तिने इतकी मदत केली. तर खूप अशी वजी वाहिली तिने आमच्यासाठी आणि ना वजी वाहूनच आम्ही मोठं झालो. म्हणतात ना खूप कष्ट केलं तरच माणूस मोठा होत असतो, तसंच तिने ना आमच्यासाठी खूप कष्ट केलं, तिने आमच्यावरती खूप उपकार केले आणि तिने ना आत्तापर्यंत तिने आम्हाला इथपर्यंत आणलं. तर चला म्हटलं आज ती जाणार आहे ना, तर सकाळी सकाळी ना तिची पूजा केली. जशी आपण घरात नवीन लक्ष्मी आणतो तशीच पूजा केली. इतक्या दिवस तिने खूप चांगल्या प्रकारे साथ दिली ती आणि तिला अशीच मी प्रार्थना केली की तू आजपर्यंत आमच्या घरी अशीच राहिली, तुझ्या आशीर्वादाने अजून पुढची जी नवीन गाडी येणार आहे ना ती पण तुझ्या आशीर्वादाने खूप चांगली राहावी आणि त्याच्या ह्याच्यापेक्षा अजून मोठं व्हावं हीच मी त्या गाडीकडे प्रार्थना केली. या स्विफ्ट गाडीचा प्रवास मनात घर करून बसलेला आहेत. तिच्या प्रत्येक खडखडीत वेगाने आणि सुटसुटीतपणात आमचे आयुष्य दडलेले होते. म्हणूनच तिला सोडताना मनाला फारच वाईट वाटलं. देवाजवळ हीच प्रार्थना की अशीच लक्ष्मी, अशीच सदिच्छा आणि अशीच प्रगती आमच्या जीवनात सदैव टिकून राहो.
स्विफ्ट गाडी म्हणजे जुनी जाताना मनात एक वेगळंच दुःख दाटून आलं. प्रत्येक वर्षाची साथ, आठवणी, प्रवास, आनंद सगळं तिच्याबरोबर जोडलेलं होतं. ती फक्त गाडी नव्हती, आमच्या घरची लक्ष्मी होती. तिने चांगल्या वाईट काळात आमची साथ कधीच सोडली नाही. म्हणूनच ती देताना मन थरथरलं, डोळे पाणवले पाणवले. तिला निरोप देताना एकच विचार मनात आला, जुन्या लक्ष्मीचा आशीर्वाद असाच पुढच्या प्रवासातही राहो. दोन दिवसापासून ना पल्लवीला आणि ना आरवला सुद्धा करमत नव्हतं. आता आरवला तर समजतं बरं का, तर एवढी एवढीशी तीन वर्षाची पल्लवी, तिला सुद्धा वाटत होतं की नाही का आपली गाडी द्यायची, पप्पा आपली गाडी देऊ नका. ठीक आहे ना, नवीन गाडी आणणार, तिचा आनंद तर वेगळाच. नवीन गाडी कधी आणायची ते पण तिचं खूप चालायचं आणि जुनी गाडी पण द्यायची नाही असं तिचं चालायचं. लहान मुलांचं कसं असतं ना, त्यांना एवढं काही समजत नाही. तर खूप वाईट वाटत होतं, त्यांना सवय लागलेली बरं का ह्या गाडीची. आणि दोघांना सगळ्यांनाच नवीन गाडीचा पण खूप आनंद होता, येणार कधी येणार कधी. पण ही जुनी गाडी देताना खूप वाईट वाटलं. आणि त्यांना माहिती आहे, घरी जेव्हा गाडी असायची ना तेव्हा मी ना ही गाडी ना त्यांना खूप अशी राईट आणायची, चालवायची. आता नवीन गाडी पण चालवणार, पण मी ही गाडी स्वतः शिकले, म्हणजे ह्या गाडीपासून मी शिकले. त्यांना म्हणजे खूप अशी कामंसुद्धा केली मी ह्या गाडीपासून. मला कधीच असं ना अडथळासुद्धा आणला नाही. मी अक्षरशः तिला ना शेतामध्ये सुद्धा न्यायची. शेतामध्ये खूप सारे कामं असली की मी त्यामध्ये ना असे वजी वगैरे आणायसाठी सुद्धा तिला मी न्यायची. तिने ना मला सुद्धा खूप साथ दिली. आणि खरंच मा मला तर इतकं वाईट वाटतं ना ही गाडी जाताना, खरंच असं वाटत होतं की खरंच तिला लावू नये, मी चालवली असती. पण ना कसं आहे ना, आता काही कारणास्तव पण द्यावं लागते. तर आरवलासुद्धा खूप वाईट वाटत होतं, पल्लवीलासुद्धा खूप वाईट वाटत होतं. आता असंच कसं आहे ना, कुठली पण आता घरातली जी आपली नवरी मुलगी लग्न करून जाताना कसं वाईट वाटतं, तसंच प्रत्येक गोष्टीचं असतं असं. म्हणजे कुठली पण गोष्ट असो जुनी, त्याशी जाताना ना काही पण म्हणजे वाईटच वाटतं. आता घरातली आपली एक मुलगी शिक्षण करून लग्नाच्या दिवशी सासर घरी जाते तेव्हा आपल्या घरच्यांना किती वाईट वाटतं, स्पेशली आईला, कारण त्या आईने त्या मुलीला किती जीव लावलेला असतो. तसंच ह्या गाडीवरती ना आम्ही सगळ्यांनी आमच्या घरातल्यांनी खूप म्हणजे खूप जीव लावला होता आणि तिने खूप अशी साथ दिली होती आम्हाला.
स्विफ्ट गाडी म्हणजे फक्त एक वाहन नव्हती, ती आमच्या घरची लक्ष्मी होती. प्रत्येक वर्ष तिने आम्हाला साथ दिली. उन्हात, पावसात, अवघड रस्त्यांवर, गावी जाणाऱ्या प्रवासात, आजारपणात, आनंदात, प्रत्येक वेळी ती एक विश्वासू सोबतीसारखी उभी राहिली. तिच्यासोबतच्या आठवणी इतक्या खोलवर मनात रुजलेल्या आहेत की त्या मागे सोडणं म्हणजे एखाद्या मै एखाद्या मैत्रिणीला दूर जाण्यासारखं वाटत होतं. कारण तिने खरंच कोरोनाच्या काळामध्ये इतकी इतकी साथ दिली ना, शब्दातसुद्धा मांडू शकत नाही. आणि तिने म्हणजे ती ना अशी एक मिनटंसुद्धा अशी शांत नव्हती. इतके सॅनिटायझर झालं, मास मास्कचे कापड झालं, इतके तिने ओव्हरलोड होईपर्यंत त्या गाडीमध्ये आम्ही आणलं. आणि ना खरंच खूप म्हणजे खूप म्हणजे खूप
साथ दिली आणि मोठं तर म्हटलं तर तिनेच केलं. तर खरंच मिस्टरांना पण खूप वाईट वाटत होतं तर द्यायचं म्हणून, पण त्यांनी पण सगळे त्या गाडीत जे काही कागदपत्र वगैरे काय असतील ते काढले आणि जे काही गाडीचे कापड वगैरे काही दोन वस्तूसुद्धा आम्ही त्यामध्ये ठेवल्या. आपली लक्ष्मी म्हणजे आपण आपल्या घरातलं काही देतो ते असं रिकामं पण देत नाही, त्यामुळं ती त्याच्यामध्ये आम्ही दोन गोष्टीसुद्धा ठेवल्या आणि सगळ्यांनी ना छान अशी पूजा करून घेतली. पल्लवीने आणि आरवने सुद्धा छान त्याची पूजा केली. सासूबाईंनी आम्ही सगळ्यांनी छान पूजा केली, नारळ वगैरे फोडला आणि मग तिला आम्ही तिची पाठवणी केली. तर पल्लवी वारंवार म्हणत होती की आपण तिची पूजा का करतोय, आपल्या घरी ती परत येणार येणार नाही का, आपण नवीन गाडी आणल्यानंतर तिची पूजा करायची. तिला म्हणजे एवढं समजत नव्हतं की ही गाडी आता माघारी येणार नाही, म्हणजे आम्ही तिला सांगत होतो पण तिला नाही का असं वाटत होतं की का आपण पूजा करतोय का. तिला मी नंतर समजून पण सांगितलं. तर खरंच मला तर खूपच वाईट वाटत होतं. नवीन गाडी घेणं म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण असतो बरं का. घरात नवीन वस्तू आली की जणू सुखसमृद्धीचे आगमन होते असं म्हटलं जातं बरं का. तसेच आमच्या घरातही नवीन गाडी येणार होती बरं का, म्हणूनच सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला होता. पण या आनंदामध्ये एक हलकंसं दुःख दाटलं होतं बरं का, कारण नवीन गाडी घेताना आमची जुनी स्विफ्ट गाडी विकायची होती, म्हणून सगळ्यांना मनापासून खूप दुःख झालं होतं. सगळ्यांचे चेहरे पडलेले, डोळे पाणवलेले आणि नवीन गाडीचा आनंदसुद्धा तितकाच होता बरं का. जुनी गाडी म्हणजे फक्त एक वाहन नव्हती, ती आमच्या घरची लक्ष्मी होती बरं का. प्रत्येक वर्ष तिने आम्हाला साथ दिली. उन्हात, पावसात, अवघड रस्त्यावर, गावी जाणाऱ्या प्रवासात, आजारपणात, आनंदात, प्रत्येक वेळी ती एक विश्वासू माणसासारखी आमच्यासोबत होती, उभी राहिली, मनात रुजलेली रुजलेली होती. त्या मागे सोड तिला मागे सोडणं म्हणजे एखाद्या जिवलग मित्र दूर करण्यासारखंच वाटत होतं. असं ती जाताना इतकं वाईट वाटलं आणि दुःख पण वाटलं आणि नवीन गाडी येण्याचा आनंद पण तितकाच होता. घरातली प्रत्येक सदस्याची ती म्हणजे स्विफ्ट गाडीच्या स्विफ्ट गाडीला घरातील प्रत्येक सदस्याचा तिच्याशी एक स्वतःचा भावनिक संबंध जुळला होता बरं का. कारण प्रत्येकाला तिना एक मैत्रीण, जवळची, घरातलं सदस्य, मेंबर असले होती. मुलांना मुलांना तर म्हणजेच आरवला आणि पल्लवीला तिलाच धरून पहिले प्रवास केले, कारण ह्या दोघा मुलांनी आरवने आणि पल्लवीने ह्या स्विफ्टमध्येच पहिले प्रवास केले. खूप लांब लांबपर्यंत तिने आम्हाला नेलं. उज्जैन म्हणू नका, तिरुपती बालाजी म्हणू नका, असे खूप असे देवाच्या ठिकाणीच खरंच तिने आम्हाला खूप फिरवलं आणि छान प्रवासही करून आमचे देवदर्शनही केले. आणि दोघा मुलांना मुलांना ना ह्याच गाडीने छान असे त्यांचे नवस पण फेडले. आणि हिच्यामुळे आम्ही ह्याच म्हणजे असं रेल्वेने वगैरे सुद्धा नाही, आम्ही स्विफ्ट गाडीतच दोघांचे पण नवस फेडले. असे दोघांचे खूप सारे संबंध होते. पहिल्यांदा स्टेअरिंग पकडली होती.
आरव आणि पल्लवीने पहिल्यांदाच स्टेअरिंग पकड पकडलं तेही तिच्याच किती कितीतरी कुटुंबाच्या कथा, गप्पा, हास्याचे क्षण जपलेले होते. म्हणूनच तिला देताना क्षण खूप जड गेला. पुन्हा पुन्हा म्हटलं म्हटलं ही तर आमची लक्ष्मीच आहे, ही तर आमची लक्ष्मीच आहे. असंच म्हणजे खूप छान दिवस तिने दाखवले. इथनं पुढं पण तिने असेच ह्याच्यापेक्षाही छान दिवस आणावेत आणि आणणार, हिचा खूप आशीर्वाद आहे आमच्यावरती. तर खूप छान पहा, तुम्ही पाहतच असाल की इतकी अशी नव्यासारखी. आणि ह्या गाडीला ना करेक्ट सात वर्ष झाले, ती आठव्या वर्षात पदार्पण करत होती. असं कुणी पण पाहिलं तर वाटतसुद्धा नव्हतं की ही गाडी इतक्या वर्षाची. स्वतःहून म्हणायची तुम्ही किती छान ठेवली आहे, अजिबात वाटत नाही, एकदम स्वच्छ क्लीन. थोडंसं काही तिला दुखापत झाली की लगेच तिला दवाखाना दाखवणं, तिच्याकडे व्यवस्थित करून आणणं, वारंवार धुणं, छान क्लीन, अजिबात अशी ना म्हणजे गंदी गाडी आवडतच नाही. अक्षरशः पल्लवीने जाताना तिची पप्पी घेतली, इतकी छान वाटलं ना तिला, म्हणजे असं वाटत होतं की ही गाडी जाऊ नाही म्हणून ती तिला ना अशी मिठी मारत होती. असं म्हणजे खरंच घरातलं एक असं सदस्य जाताना किती वाईट वाटतं. तर ही होती आमची स्विफ्ट गाडी. आज सकाळी सकाळी ती जाणार होती, तिच्याबरोबर काढलेले काही फोटोज. तर छान अशी दरवर्षी तिला दसरा, दिवाळी, लक्ष्मी काही असो अशी पूजन करायची मी. आता ती अशीच लक्षात राहील छान अशी. तर जाताना असा थोडासा व्हिडिओ, अशी ती दररोजची दररोज निघायची आणि मग मी तिला गेल्यानंतर गेट लावायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून.